महाराष्ट्र राज्याचे माजी मुख्यमंत्री तथा रत्नागिरी सिंधुदुर्गचे लोकप्रिय खासदार नारायणराव राणेसाहेब यांना वाढदिवसाच्या हार्दिक शुभेच्छा. शुभेच्छुक श्री एकनाथ तेली, श्री महेश ताम्हणकर, सरपंच, ग्रामपंचायत कुणकेश्वर, समस्त राणे हितचिंतक, पदाधिकारी व भाजप कार्यकर्ते. माननीय खासदार श्री नारायणराव राणेसाहेब यांच्या वाढदिवसानिमित्त देवगड तालुका मर्यादित महिलांसाठी विशेष कार्यक्रम होम मिनिस्टर. प्रथम क्रमांक महाराणी पैठणी, द्वितीय क्रमांक आकर्षक साडी, तृतीय क्रमांक आकर्षक साडी, चतुर्थ क्रमांक आकर्षक साडी. मोफत लकी ड्रॉ, कुपन काढा व जिंका आकर्षक बक्षिसे. कार्यक्रमाचे सूत्रसंचालक होम मिनिस्टर फेम श्री राजू चव्हाण. गुरुवार दिनांक 10 एप्रिल 2025 रोजी सायंकाळी 7 ते 10. स्थळ ग्रामपंचायत कुणकेश्वर शेजारी बाजारपेठ, कुणकेश्वर, तालुका देवगड, जिल्हा सिंधुदुर्ग. आयोजक श्री एकनाथ तेली.